गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
जळगाव शहरापासून काही अंतरावर असलेल्या एरंडोल तालुक्यातील पद्मालय या तीर्थक्षेत्रावर आज अंगारकी चतुर्थीनिमित्त राज्यभरातून भाविकांची मोठी गर्दी झाली. वर्षातली पहिली आणि शेवटची अंगारकी चतुर्थी आज होती. अंगारकी चतुर्थीला गणरायाचं दर्शन घेतलं तर सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी भाविकांमध्ये धारणा आहे. उजव्या सोंडेचा व डाव्या सोंडेचा असे दोन्ही गणपती एकाच व्यासपीठावर विराजमान असलेलं पद्मालय मंदिर अशी राज्यात ख्याती आहे. त्यामुळे राज्यभरातील भाविक आज पहाटेपासून पद्मालय या श्री गणरायाच्या तीर्थक्षेत्रावर दाखल झाले. पहाटे चार वाजेपासून भाविकांसाठी मंदिर उघडण्यात आलं होतं. तब्बल चार ते पाच किलोमीटरपर्यंत भाविकांच्या रांगा लागल्या होत्या. पद्मालय परिसरात असलेला तलाव हा कमळाच्या फुलांनी भरलेला असल्याने भाविकांच्या आनंदात भर पडली. निसर्गरम्य वातावरण दुसरीकडे गणराजाचं दर्शन असा दुहेरी योग साधण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती.